सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या कार्यकाळात सोलापूर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था सध्या अबाधित आहेत. सोलापूर ग्रामीण पोलीस मुख्यालयात ते आल्यापासून कुठल्याही प्रकारचा मोठा गुन्हा झालेला नाहीये. त्यांच्या कार्यकाळात गल्ली बोळातली छोटे मोठ्या गुन्ह्यांचे धाबे दणाणले. अतिशय शिस्तीचे आणि तेवढेच कडक असणारे शिरीष सरदेशपांडे यांचं सर्वसामान्य नागरिकातून कौतुक होत आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलीस ठाण्यात कामचुकारपणा करणारे पोलीस कर्मचारी आढळून आले तर त्यांना समज देऊन देणाऱ्या प्रत्येक नागरिकांना त्यांचं शंकेचं निरसन करून देण्याचा आदेश एस पी सरदेशपांडे हे देतात. सोलापूर जिल्ह्यातल्या मागील काही दिवसांपासून हातभट्टी दारू, ताडी, हॉटेल व्यवसाय हे करताना विनापरवाना देशी विदेशी मद्य विक्रीसाठी ठेवण्यात येत होते. आता या सर्व गोष्टी जवळपास बंद झालेल्या दिसतात. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक देवस्थान या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. Pandharpur इथले श्री विठ्ठल मंदिर असो किंवा अक्कलकोट इथलं श्री स्वामी समर्थ मंदिर असो, इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांना काही त्रास होऊ नये, भाविकांच्या वाहनाला काही अडथळा होणार नाही यांची खबरदारी घेतली जाते. पोलीस अधीक्षक हे स्वतः बारकाईनं या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून असतात आणि म्हणून एस पी सरदेशपांडे यांच्या काळात सोलापूर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित असते. Vitthal Jadhav, Star Maharashtra news, Pandharpur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.